हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फणसाची अतिशय टेस्टी अशी भाजी, जी भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही नॉनव्हेज देखील विसरून जा. तर सर्वप्रथम आपण त्यासाठी फणस घ्यायचा आहे. फणस हाताला तेल लावून छान कट करून घ्यायचा, म्हणजे हाताला चिटकत नाही. प्रथम तर त्याची आपण वरची साल काढून घ्यायची आहे सुरीने. अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हाताला तेल लावायचं, खूप चिकट चिकट असते फणस. अशा प्रकारे त्याचे तुकडे करायचे आणि छान धुवून घ्यायचे. कुकरला आपण दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. त्याच्यामध्ये हळद मीठ घालायचं आहे. छान दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर टाकायचे आहे कढईमध्ये. त्यातच धने, खसखस, दालचिनी आणि लवंग देखील टाकायचे आणि छान परतून घ्यायचं. छान वाटण ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर अशी भाजी बनवली तर अप्रतिम भाजी बनते, खूप टेस्टी बनते. वाटण आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं वाटण छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. छान बारीक पेस्ट करायची. तुम्ही पाहू शकता बारीक पेस्ट केलेली आहे मी. त्याच कढईमध्ये आपण तेल टाकायचे आहे. आपण जरा जास्तीचं तेल टाकायचं, जेणेकरून आपली भाजी एकदम नॉनव्हेजसारखी आणि तर्रीदार छान होईल. त्यातच हिंग टाकलं, जिरे टाकले, वाटण टाकलं, हळद, मीठ, लाल तिखट, मटण मसाला, गोडा मसाला टाकला आणि छान परतून घेतला आहे सगळं. पहा असा कलर येईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं. वाटण छान परतल्यानंतर आपण फणस जे उकडलेले आहे त्याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे.
आता आपण उकडलेलं फणस याच्यामध्ये घालायचं आहे वाटणामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त शिट्ट्या करायच्या नाही, दोन शिट्ट्यांमध्ये खूप छान प्रकारे शिजलं जातं आपला फणस. आणि मिक्स करायचं. अंदाजे तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ देखील नाही करायचं आणि जास्त घट्ट देखील नाही करायचं. छान मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपली उकळी आलेली आहे भाजीला, भाजी खूप छान दिसते आणि तेवढी टेस्टी देखील लागते, खूप छान लागते ही भाजी. चिरलेले कोथिंबीर वरून टाकले आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी एकदम छान भाजी बनते ही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.